नमस्कार, आपण पाहत आहात रिसोड शहरातील नंबर 1 महाराष्ट्र न्यूज चॅनल. रिसोड शहरातील शिव मूळव्याध हॉस्पिटलमध्ये झाली स्त्री भ्रूणहत्या. कोणत्याही प्रकारचा परवानगी नसताना शिव मूळव्याध हॉस्पिटलमध्ये केला जातो गर्भपात. प्राप्त माहिती अनुसार रिसोड शहरातील एक नामांकित हॉस्पिटल शिव मूळव्याध या हॉस्पिटलमध्ये दिनांक 12 डिसेंबर रोजी 3 वाजेदरम्यान एका महिलेचा गर्भपात करण्यात आला. गुप्त माहितीच्या अधिकारे रिसोड पोलीस स्टेशन व ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पवार यांनी सापळा रचून धडक केली कारवाई. त्या कारवाईमध्ये डॉक्टर अमोल भोपाळे व ज्या महिलेचा गर्भपात झाला ती महिला आढळून आली. त्यांच्या हॉस्पिटलची झडती घेतली असता त्या झडतीमध्ये ज्या गर्भपात करण्यासाठी ज्या औषधीचा उपयोग केला जातो ती बऱ्याच प्रमाणात आढळली. तसेच डॉक्टरांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्या कपाटामध्ये रुग्णाची नावे लेबलला असलेली, त्यामध्ये 1,40,000 रुपयाची रोकड जप्त झाली. डॉक्टर अमोल भोपाळे यांना रिसोड पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशन करीत आहे. नेमके त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होते ह्याकडे रिसोड शहरातील तमाम जनतेचा लक्ष लागला आहे. मी उपसंपादक जियाउर खान आणि माझ्यासोबत कॅमेरामॅन संतोष जुमडे. नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर आवर्जून करा. धन्यवाद.